सौंदर्य प्रसाधने. आजकाल प्रत्येकालाच सुंदर आणि आकर्षक दिसण्याची इच्छा असते. यासाठी लोक अनेक प्रकारची सौंदर्य प्रसाधने वापरतात. परंतु काही वेळा हे प्रसाधने फायदे देण्याऐवजी चेहऱ्याला हानी पोहोचवू शकतात. त्यामुळे कोणताही उपाय करण्याऐवजी त्याचे फायदे आणि तोटे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. चेहरा मुलायम ठेवण्यासाठी काय करावं? बहुतेक लोक चेहऱ्याच्या काळजीकडे लक्ष देतात, परंतु क्वचित त्यांच्या टाचांची काळजी घेतात. आपल्या भेगा पडलेल्या टाचांना मुलायम ठेवण्यासाठी एक अत्यंत असा सोपा घरगुती उपाय आहे लिंबाची साल. यासाठी लिंबाची साल वापरा. फक्त लिंबाची साल घ्या आणि भेगा पडलेल्या टाचांवर घासा. हे एक आठवडा रोज करा. त्यानंतर तुमची टाच मऊ आणि मुलायम झाली असेल. कोंडा दूर करण्यासाठी सोपा उपाय. पावसाळ्यात केसांमध्ये कोंड्याची समस्या वाढते. शॅम्पूने केसांना व्यवस्थित धुतलं तरी कोंडा राहतोच. या समस्येपासून दूर होण्यासाठी एक सोपा उपाय आहे. कोंड्यापासून तुमची सुटका होईल. जेव्हा तुम्ही आंघोळ करत असता तेव्हा तुमच्या शॅम्पूमध्ये चिमूटभर मीठ घाला. केसांना नीट लावा आणि धुवा. या उपायाने कोंड्यापासून तुमची सुटका नक्की होईल. कोरड्या ओठांची समस्या. हिवाळ्यात कोरड्या ओठांची समस्या सामान्य आहे, परंतु प्रत्येक ऋतूंमध्ये अनेकांचे ओठ कोरडे होऊ लागतात. यासाठी दालचिनी हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. दालचिनी पेस्ट ओठांवर लावा. दालचिनी एक ते दोन तास पाण्यात भिजत ठेवा. नंतर त्याची पेस्ट करून ओठांवर लावा आणि पंधरा वीस मिनिटं राहू द्या. हा उपाय रोज केल्याने ओठ मुलायम होतात.